अनिल, प्रवीण, नेहा आणि नीता. चला बरं, आज आपण मूळ अवयव पाडायचा वेगळा खेळ खेळूया. प्रथम आपण पाहू की मूळ अवयव म्हणजे काय. कोणतीही संख्या घेतली की आपल्याला ती दोन संख्यांच्या गुणाकारात लिहिता येते. दोन लहान संख्यांच्या गुणाकारात ती संख्या लिहिणे म्हणजेच तिचे अवयव पाडणे. आता बघा, नऊ ही संख्या कशी लिहिता येते. ती तीनच्या पाढ्यात येते. तीन त्रिक नऊ म्हणजेच तीन गुणिले तीन बरोबर नऊ आणि तीन तीन हे दोन नऊ या संख्येचे अवयव झाले. यावरचाच हा खेळ आहे. आपल्याकडे हे वेगळे पत्ते आहेत, त्यावर अकरा ते साठ आकडे लिहिलेले आहेत. हे पहा, अनिलने सगळे पत्ते पिसले आणि प्रत्येकाला पाच पाच पाने वाटली. उरलेली पाने त्याने बाजूला ठेवली. अनिल आणि प्रवीण यांचा अ गट आहे आणि नेहा आणि नीता यांचा ब गट आहे. आता खेळायला सुरुवात करूया. अनिलने पत्ते पिसले. त्याच्या उजवीकडे नेहा आहे, त्यामुळे तिने उतारी केली. तिचे पान आहे चोवीस. सगळ्यांनी त्या पानाचे अवयव पाडले. ते आले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन, म्हणजेच हे अवयव झाले चार. म्हणून नेहाच्या उतारीची किंमत आली चार.
नेहा, आता तू या संख्यांचे अवयव लिहून घे, म्हणजे कोणता गट जिंकेल ते आपल्याला ठरवता येईल.
आता प्रवीणची उतारी. त्याने पान टाकले पंधरा. त्याचे अवयव पडले तीन गुणिले पाच बरोबर पंधरा, म्हणजेच त्याच्या उतारीची किंमत आली दोन. नीताने पान टाकले सदतीस. त्या संख्येचे अवयव पडले सदतीस गुणिले एक म्हणजे दोन. म्हणजे पहा, जरी नीताची उतारी मोठ्या संख्येची होती तरी त्याची किंमत दोन आली, कारण जितके त्या संख्येचे अवयव तितकी त्याची किंमत.
आता अनिलने पण पान टाकले छत्तीस. त्या संख्येचे अवयव पडले दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले तीन, म्हणजे किंमत आली चार. आता पहा, अ गटाचे गुण झाले चार अधिक दोन म्हणजे सहा आणि ब गटाचेही सहा. आता पुढचा डाव खेळूया. नेहाने पान टाकले बारा. त्या संख्येचे अवयव आले दोन गुणिले तीन गुणिले दोन, म्हणजे त्याची किंमत आली तीन. प्रवीणने पान टाकले अकरा. त्या संख्येचे अवयव आले अकरा गुणिले एक, म्हणजे किंमत आली दोन. नीताचे पान आहे अठरा, म्हणजे त्या संख्येचे अवयव झाले दोन गुणिले तीन गुणिले तीन, म्हणजे किंमत आली तीन. आणि अनिलने पान टाकले पंचवीस. त्या संख्येचे अवयव आले पाच गुणिले पाच, म्हणजे त्याची किंमत आली दोन. आता गुणसंख्या पहा. अ गट चार आणि ब गट सहा, म्हणजेच ब गट आघाडीवर आहे. तिसरा डाव सुरू झाला. नेहाने पान टाकले बत्तीस. त्या संख्येचे अवयव आले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन, म्हणजे त्या संख्येची किंमत आली पाच. प्रवीणने पान टाकले अठ्ठावीस. त्या संख्येचे अवयव आले दोन गुणिले दोन गुणिले सात, म्हणजे त्या संख्येची किंमत आली तीन. नीताने पान टाकले एकवीस. त्या संख्येचे अवयव आले तीन गुणिले सात, म्हणजे त्या संख्येची किंमत आली दोन. आणि अनिलने पान टाकले सत्तावीस, म्हणजे त्या संख्येचे अवयव आले तीन गुणिले तीन गुणिले तीन, म्हणजे त्या संख्येची किंमत झाली तीन.
आता पहा, अ गटाचे गुण झाले सहा आणि ब गटाचे गुण झाले सात, म्हणजे पुन्हा ब गट पुढे गेला. पुढच्या डावात नेहाने पान टाकले चौदा, त्या संख्येचे अवयव पडले सात गुणिले दोन, म्हणजेच त्या संख्येची किंमत आली दोन. आता प्रवीणने पान टाकले अडतीस, म्हणजे त्या संख्येचे अवयव पडले एकोणीस गुणिले दोन आणि त्या संख्येची किंमत आली दोन. आता नीताची उतारी आहे. नीताने पान टाकले बावीस, त्या संख्येचे अवयव पडले अकरा गुणिले दोन, म्हणजे त्या संख्येची किंमत आली दोन. आणि अनिलने पान टाकले एकोणतीस, म्हणजे त्या संख्येचे अवयव पडले एकोणतीस गुणिले एक, म्हणजे त्या संख्येची किंमत आली दोन. आता ह्या डावात अ गटाचे गुण संख्या झाली चार आणि ब गटाची चार, म्हणजे हा डाव बरोबरीत झाला. आता शेवटचा डाव पाहूया. नेहाने पान टाकले तीस, त्या संख्येचे अवयव पडले पाच गुणिले तीन गुणिले दोन, म्हणजे त्या संख्येची किंमत आली तीन. आता प्रवीणने पान टाकले वीस, त्या संख्येचे अवयव आले दोन गुणिले दोन गुणिले पाच, म्हणजे त्या संख्येची किंमत आली तीन. आता नीताने पान टाकले पस्तीस, त्या संख्येचे अवयव पडले सात गुणिले पाच आणि त्या संख्येची किंमत आली दोन. आता अनिलने पान टाकले सोळा, त्या संख्येचे अवयव झाले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन, म्हणजे त्या संख्येची किंमत झाली चार. या फेरीत अ गटाचे गुण झाले चार अधिक तीन म्हणजे सात आणि ब गटाचे झाले पाच. या फेरीत अ गट पुढे आहे. आता पाचही फेऱ्यांनंतर पुन्हा फलक असा आहे. अ गटाचे झाले पंधरा अधिक बारा म्हणजे सत्तावीस गुण आणि ब गटाचे झाले सतरा अधिक अकरा म्हणजेच अठ्ठावीस गुण, म्हणजे ब गट एका गुणांनी जिंकला.
मुलांनो, कळलं का आता अवयव कसे पाडायचे? मोठ्या संख्येचे भाग जाणाऱ्या संख्येने लहान लहान भाग करणे म्हणजेच अवयव पाडणे. हा खेळ पुन्हा पुन्हा खेळून अवयव पाडण्याची तुम्हाला मजा यायला लागेल. आपण काय शिकलो? दिलेली संख्या मूळ संख्याच्या गुणाकाराच्या रूपात लिहिणे म्हणजेच त्या संख्येचे मूळ अवयव पाडणे. स्वाध्याय. खालील संख्येचे मूळ अवयव पाडा. एकशे पाच, एकशे तेवीस, चौऱ्याऐंशी, शंभर, एकोणसाठ, एकोणनव्वद. प्रश्न दोन. दिलेल्या संख्यांपैकी कुठल्या संख्येला जास्त अवयव आहेत? तीनशे साठ, दोनशे ऐंशी.